नमस्कार मंडळी, तर पहा पराठी पाळणं चालू आहे. पराठी पाळल्यानंतर पराठी पाळल्यानंतर आपल्याला पराठी वेचून पराठी फुकून द्यायची आहे. नंतर पंजी मारून ऊन खायला जमीन तयार ठेवायची आहे. याने काय होईल, जमिनीतले जे अंडकोश आणि जे काही असतील ते जीवजंतू उन्हाळ्यात तपा तपून मरण पावतात. त्यामुळे काय होते, जमीन पिकण्यास तयार होते. आणि कपाशी लवकर पाळल्यामुळे काय होते माहिती आहे काय, जमीन ऊन खाण्यास सक्षम होते. आता दोन तीन महिने हाताशी आहेत. ज्यांची ज्यांची जमीन समजा पराठी खाली झाली असेल त्यांनी लवकरात लवकर पराठी वेचून आणि नांगरटी किंवा पंजी मारून आपली जमीन तयार ठेवावी. म्हणजे काय होते, ऊन खूप खाल्ल्यामुळे जमिनी अशी काऊर येते आणि पिकण्यास चांगली होते. व्हिडिओ चांगला वाटला शेअर करा, लाईक करा. माहिती देणे आपले काम आहे भाऊ. पराठी पाळली नसेल तर लवकर पाळा. एकरी पंधराचा उत्पन्न घेतलेला आहे भाऊ. मागच्या वर्षी कुट्टी केली होती, यावर्षी कुट्टीचा निर्णय काही घेतला नाही, पण पराठी पाडून जमीन तयार करून ठेवावी. धन्यवाद.